शिक्षणामुळं काही मुलं शेतीपासून दूर जाऊ लागली आहेत. शिकल्यानंतर मुलं मातीत हात घालायला तयार नसतात. शिक्षणातील हाच दोष दूर करत गोवा सरकारनं आता शिक्षणाचं स्वरूप बदलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शाळांनी मुलांना प्रत्यक्ष शेतात नेऊन त्याचं महत्त्व मनावर बिंबवण्याचा उपक्रम सुरू केला आहे. वास्कोजवळील दाबोळी इथल्या केशव स्मृती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी असंच शेतात उतरून ज्ञानार्जन केलंय. त्यांना शेतकरी संघटनेच्या सदस्यांनी मार्गदर्शन केलं. गोव्यातील बदलत्या शिक्षण पद्धतीचा हा खास report.
We had like this to do farming, and we had uh, we had learned to how to do the farming, and we like and we enjoy it.
We have a new experience about this farming you know, and we all thank you to our both farmers.
हमारा स्कूल इधर खेती करने आया है और हमें इधर खेती करके मजा आया और हम लोग इधर वापस आना चाहेंगे.
Try and feel also.
You're from?
I'm from Vietnam.
Okay.
Yeah.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.